Good morning guys, आज आहे आषाढी एकादशी आणि आता आम्ही चाललोय शिरगाव बीचला. आम्ही पंढरपूरला तर जाऊ नाही शकत, मग आम्ही चाललो आता शिरगाव बीचला. व वाजलेल्या सकाळी आता पाच पंध पंचावन्न झालेले आहेत. आता आम्ही निघतोय, आमची तयारी झालेली आहे, फ्रेश वगैरे झालो आता आम्ही आम्ही आता लगेच निघू. तर आता पूर्ण निघायची तयारी झालेली आहे, आता लगेच निघू आम्ही. आनंद आहे, नितेश आहे, तेजस आहे, अंका आहे, अर्जुनदा आणि मी, आम्ही सहा जण चालले आहेत. पुढे समीर पण येईल आता, मग समीरला घेऊ तिकडनं, मग डायरेक्ट शिरगाव बीचला भेटू आपण. पाऊस पण खूप चालू होता सकाळ सकाळ, परत थोडा लेट झालाय. उठलेला आम्ही कधीच पाच वाजेपासून वाट बघत होतो, पाऊसच थांबत नव्हता. आता निघालोय डायरेक्ट तेजू आणि अंका.
खालतून चालले का? खालतून चालले. हेडा इकडे पाणी भरलं.
पाणी असेल तिकडे जाम.
हायवेवरून इकडे कशाला टाकली?
फायनली पाऊस थांबलाय आणि आम्ही निघालोय एकदम भारी, म्हणजे क्लायमेट मध्ये एकदम. त्या दिवस पाऊस चालू होता, निघायची तयारी नव्हती आमची, कंटाळला एकदम पाऊस चालू होता. तर काही आता आता आम्ही जमसारला पोहोचलोय. आता आमचा मित्र आम्हाला भेटेल समीर मोरे. बघा एकदम छावा.
एवढा सकाळ सकाळ थोडी बघायला येतो.
कुठे झालं सकाळी? चला समीरला आपण घेतलाय, लगेच निघू पुढे शिरगाव बीचला. आपलं आंघोळ वगैरे करायची आहे. पोचलोय आम्ही आता शिरगाव बीचला. आता पुढे जाऊ, मस्त आंघोळ वगैरे करू. डिक्कीवाली गाडी येणार आहे बोलते, त्या डिक्की मोबाईल ठेवू बोलते. अति सुंदर मुलगा समीर मोरे. पोचलो आता शिरगाव बीचला. बघा आता शिरगाव बीच किती भारी क्लायमेट असते बघा शिरगावला. फिरायला वगैरे तुम्ही येतच असते तिकडे शिरगाव बीच, मला माहितच असेल, आपल्या पालघर जवळच आहे. बघा शिरगाव बीच.
आमची आता शिरगाव बीचची तुम्ही मस्ती बघू शकतील. खतरनाक म्हणजे डायरेक्ट गोवा फेक. मस्ती चालू आहे एकदम. तेजस्वी आलाय आमची, अति सुंदर तेजस्वी.
Y abrir los ojos costó un montón.
फुल धमाल. हेच खूप मजा वगैरे केली. आता घरी निघाले आम्ही. आता आता जास्त वेळ पण झाला, कामं वगैरे पण आहेत, मग निघू वगैरे आपण लगेच आता घरी. शिरगावला बाय बाय करा. आता निघालो आम्ही घरी. सा कोणाचं माझ्या तर दुखायला लागलं डोका.
माझ्या जाम डोका दुखा लागलाय. तहान पण लागली, पाणी पिलं दुखायचं कमी. आणि काय झोपायला लागेल मला वाटतं. वगैरे नाही झोपून जायचं.
चला आता घरी निघतो आम्ही आता.
लावतो मोबाईल ह्याच्यातच फिल्टरच्या ह्याच्यात.
चला ये तलावावर जायचं, आंघोळ कर, आंघोळ आंघोळ करून निघू ना. वालू कोण धुईल घरी?
वालू आम्हाला काही नाही वालूचं.
तुमचं ऑटोमॅटिक निघत रे.
त्यांना सांग ना, तुम्हाला काम नाही, आम्हाला तर काम देत. सकाळ सकाळ फोन करतात. दे माझ्याकडे फोन दे.
चला आषाढी एकादशी एकदम एन्जॉय केली. आता आपण पुढे निघू. गाईस पोचलो घरी आता. आता घरी जाऊन आंघोळ वगैरे करू, थोडं फ्रेश होऊ. भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण.